नमस्कार मित्रांनो, मी आकाश जाधव तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लास्ट ब्लॉग हा ASMR vlog होता आणि त्या व्लॉगला चांगला प्रतिसादही मिळाला. शिवाय आपल्याला काही नवीन व्ह्युअर्स देखील भेटले ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही या व्लॉगलाही चांगला प्रतिसाद द्याल आणि हा व्लॉगही शेवटपर्यंत नक्की पाहाल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर चला तर आपल्या या आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण असंच गावात एक राऊंड मारूया. तुम्ही बघत असाल गावचं वातावरण हे अगदी निसर्गरम्य झालं आहे आणि घड्याळात सध्या 11:30 11:45 झाले असतील. तर आता अशा या पाऊस आणि निसर्गाने परिपूर्ण झालेल्या वातावरणात बाहेर पडलोच आहे, तर इथलं मंदिर जे आपल्याला लास्ट टाइम मंदिराचं नूतनीकरणाचं काम चालू असल्या कारणामुळे पाहायला मिळालं नव्हतं, ते बघून येऊया. आणि आपल्याला कळेल देखील की मंदिराचे काम हे कुठपर्यंत पोहोचले आहे ते. तसेच जर कोणी तो व्लॉग पाहिला नसेल तर त्या व्लॉगची लिंक मी वर दिलेल्या आय बटनावर अटॅच्ड केली आहे, तिथून तुम्ही तो व्लॉग बघू शकता. तर मित्रांनो, आपण आता ज्या रस्त्यावरती चालत आहोत ना, तो रस्ता पुढे जाऊन भुईबावडा आणि गगनबावड्याला पोहोचतो. तसंच आपण आता जे मंदिर पाहायला जातोय ते देखील या रस्त्याला लागून आहे. त्या अगोदर आपल्याला एक छोटंसं रामेश्वराचं मंदिर लागतं आणि तिथेच एक तळं देखील आहे, तर आपण ते देखील पाहूया. मित्रांनो, उजव्या बाजूला एक घर आहे जे थोडं खाली असलेल्या जागेवर असल्यामुळे नीट दिसत नाहीये, पण हे घर फार सुंदर पद्धतीने बांधलं आहे. एक अगदी पारंपरिक कोकणी गावातलं घर जसं असतं तसंच आहे.
खरंच मित्रांनो, कोकणातल्या निसर्गाचं रूप हे प्रत्येक ऋतूत बदलत असतं आणि या पावसाळ्यात तर या निसर्गाचं रूप काहीतरी वेगळंच होऊन जाते. प्रसन्न असं वातावरण, प्रदूषणमुक्त हवा आणि सर्वत्र पसरलेली हिरवळ पाहून मनाला खूप छान वाटते. आपण दरवेळेस येतो ते उन्हाळ्याच्या सुट्टीत, परंतु जर असा निसर्ग तुम्हाला अनुभवायचा असेल तर पावसाळ्यातही तुम्ही तुमच्या गावाला म्हणजेच कोकणाला भेट ही दिली पाहिजे असं मला वाटते. परंतु तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण आपल्या ठिकाणी पोहोचलो आहोत. तुम्ही समोर पाहत असाल तर ते आहे रामेश्वराचं मंदिर आणि त्याला लागूनच एक तळं आहे. इथल्या जागेचं महत्त्व असं आहे की तुम्ही इथे जेव्हा याल तर तुम्हाला शांतता आणि प्रसन्न अशी वाईब्स मिळतील आणि तुम्ही इथे येऊन मेडिटेशनही करू शकता. बस एका जागी बसायचं आणि डोळे बंद करून पक्ष्यांचा हा आवाज ऐकायचा. याशिवाय जर तुम्ही इथे उन्हाळ्यात याल तेव्हा इथल्या झाडांच्या फांद्यांना भेदून जे सूर्यकिरण येतात ते दृश्य बघण्यासारखं असतं.
मित्रांनो, तुम्ही पाण्याची पातळी बघू शकता ही किती वाढली आहे ते, कारण काल रात्रीपासून आमच्या इथे पाऊस हा होता आणि आमच्या इथल्या नदीला पूर देखील येऊन गेला होता. मित्रांनो, या तळ्यात पाणी हे 12 महिने असतं, फक्त त्याची पातळी ही कमी जास्त होत राहते. तसेच तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की त्या तळ्यामध्ये मध्यभागी जे एक स्ट्रक्चर आहे त्याला आपण काय म्हणतो? माझ्या मते त्याला आपण कुंड असं म्हणतो, पण तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. तर मित्रांनो, समोर आहे ते उंबर्डे गावामधलं रामेश्वराचं मंदिर. तुम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पहा, आहे ना प्रसन्न करणारा. तसेच कोकणात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अशाच प्रकारचे मंदिरं पाहायला मिळतील. अतिशय सुंदर पद्धतीनं बांधलेलं हे इकडचं एक मंदिर आहे. तर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसत असेल तर ते आहे उंबर्डे गावातलं महालक्ष्मीचं मंदिर. मंदिराचं बांधकाम हे ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे. आपला हा व्लॉग बराच मोठा होईल, त्या कारणानिमित्त हा व्लॉग मी इथेच थांबवतो. शिवाय मंदिराबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये देईन.
तर जर तुम्हाला हा ब्लॉग, इथला आसपासचा परिसर, रामेश्वराचं मंदिर, इथे येण्याचा मार्ग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आपली भेट होईलच पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.
शाला सोट्यावो वादा ओद्यावो.